मुंबईमध्ये अन्नदान आलंय, त्याच प्रकारे अ, या ठिकाणी मेडिकलचे स्टॉल सुद्धा लावण्यात आलेत. आपले आपले हॉस्पिटल, आपापले दवाखाने बंद करून बरेचसे डॉक्टर मुंबईमध्ये दाखल झालेत. या ठिकाणी आणखीन एक या ठिकाणी आपण स्टॉल बघतोय. एक ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्समध्ये यांनी मेडिकल आणलंय. कुठून आलेत, कसे आलेत, काय काय आणले दादा तुम्ही?
आम्ही गेवराईवरून आलो. सकल गेवराई मराठा मेडिकोजच्या वतीनं मागील तीन दिवसापासून मुंबईमध्ये आमच्या बांधवांचे पावसामध्ये भिजून होत असलेले हाल आम्ही टी व्हीवर बघितल्यानंतर आमची एक छोटीशी बैठक झाली होती. त्यामध्ये सर्वांमध्ये आम्ही ठरवलं की आपण आपल्या बांधवांच्या मदतीसाठी वैयक्तिक गव्हर्नमेंट कुठपर्यंत देते आपल्याला, आपल्यापर्यंत आपण मदत करूया. त्यामुळे आम्ही सगळ्या व्हायरलच्या हिशोबानं इथं जे दूषित पाण्यामुळे किंवा अन्नामुळं जे डायरिया असतील ते प्राथमिक उपचार व यो या ठिकाणी लागणारी एक मॅक्झिमम मेडिसिन घेऊन आलो आणि सकाळपासून प्रचंड असा प्रतिसाद भेटला. जवळपास ऐंशी टक्के मेडिसिन संपलेला आहे.
बरं, मला सांगा, आता पावसाचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, चिखला पाण्याचे दिवस आहेत. मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा, समाज बांधवांनी कशा पद्धतीनं काय नियोजन केलं पाहिजे, त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
आता प्रथमतः त्यांनी काय करायला पाहिजे की अं, एक तर कसं गारव्याचं वातावरण आहे, एक तर हवा वगैरे सारखे बदल होतो हवामानामध्ये, त्या दृष्टिकोनातून काय पाहिजे की तुमच्यामध्ये अं, अंग सगळं असं झाकण असे कपडे पाहिजेत, रेनकोट पाहिजे आणि हवा ज्यावेळेस सुटन त्यावेळेस तुमच्याकडे मफलर वगैरे ह्या गोष्टी पाहिजेत. त्याच्यातून तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन जे होणार आहे ते कमी प्रमाणात होईल, सर्दी खोकला जे आहे ते.
बरं, याच्यामध्ये जेवणाच्या आहाराचं नियोजन कसं केलं पाहिजे?
तेलकट तुपकट रस्त्यावरचे पदार्थ टाळावेत. शक्यतो घरचे पदार्थ, पोळी भाजी, वरण भात, हलका आहार जास्त ठेवा, पाणी स्वच्छ प्यावं, हात दिवसातून हायजीन जेवढे शक्य असेल तेवढे, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावे, भिजलं तर डोकं लगेच कोरडं करावं, पुरेशी झोप पण गरजेची आहे.
आणि पाणी भरपूर प्रमाणात प्यावे. या वातावरणात कसं पाणी पित नाहीत लोक, त्याच्यातून डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता आम्ही अं, जवळपास एक पाच सहाशे ओ आर एसचे पुढे आणले होते, एकही शिल्लक राहिला नाही. चार पाचशे लोकांना ओ आर एस दिले आम्ही.
सगळ्यात महत्त्वाचा संदेश म्हणजे काय, तर पावसात भिजल्याच्या डो भिजल्याच्या नंतर डोकं कोरडं करायचं आणि पाणी जास्त प्यायचं आणि आपली काळजी घ्या. आपला लढा किती दिवस जाईल काही सांगता येणार नाही. जोपर्यंत पाटील उठत नाहीत तोपर्यंत सुद्धा आपल्याला उठायचं नाही आणि आपली सेवा करायला महाराष्ट्रातून समाज बांधव तयार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक.